स्त्रियांमधील याच हावभावामुळे पुरुष तिच्याकडे जास्त आकर्षित होत असतात नमस्कार मित्रांनो काही मुलांसाठी मुलींचे सौंदर्य हे अधिक महत्वाचे नसते ते मुलींमधील गुण काय आहेत याच्याकडे अधिक आकर्षित होतात मुलांना काळजी करणाऱ्या मुली आवडतात याशिवाय अजून कोणते असे गुण आहेत जे पत्नी म्हणून मुलांना आकर्षित करतात ते आज आपण या लेखातून जाणून घेणार आहोत लग्न हा आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे प्रत्येकजण लग्न करण्यापूर्वी हजार वेळा विचार करतो अनेक मुले मुलींच्या सौंदर्याने आकर्षित होतात परंतु काही लोकांसाठी मुलींच्या सौंदर्यापेक्षा त्यांच्यात असलेले गुण अधिक आकर्षित करतात, आकर्षित मुलांना काही तरुणी फक्त मैत्रीण म्हणून आवडतात पत्नी म्हणून ते त्यांच्याकडे पाहत नाहीत बायको निवडताना मुलींमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शोधणे मुलांना आवडते कोणते आहेत ते गुण ज्याकडे पुरुष आकर्षित होतात याची माहिती आजच्या या लेखातून आपण जाणून घेणार आहोत ज्या महिला किंवा मुली स्वतःची काळजी घेतात धैर्याने एखाद्या गोष्टीचा विचार करतात तसेच आपले विचार उघडपणे व्यक्त करतात तसेच स्वतः मोठे निर्णय घेण्यास सक्षम आहेत हे दाखवून देतात अशा स्त्रिया या पुरुषांना खूप आवडतात आणि त्यांच्याशी ते मैत्री करण्यास प्राधान्य देतात ज्यांचा स्वभाव बोलका आणि नेहमी आनंदी असणारा चेहरा पुरुषांना खूप भावतो त्याची गोष्ट एखाद्या लहान मुलांसारखी हसवणारी आणि हास्यबद्ध स्कृती दिसून येते अशा स्त्रियांकडे पुरुष फार लवकर आकर्षित होतात त्यांना नेहमी आनंदी असलेल्या उत्साही मुलींशी मैत्री करायची असते तसेच त्यांना ती करायला आवडते काही स्त्रिया या नैसर्गिकरित्या फार सुंदर नसतील पण त्यांची शरीर मेंटेन ठेवतात त्या पुरुषांना आवडतात खर तर पुरुषांचे पहिले लक्ष फक्त स्त्रियांच्या शारीरिक स्वरूपावर जाते अशा परिस्थितीत आपल्या शरीराची काळजी घेणाऱ्या महिला पुरुषांच्या हृदयाची राणी बनतात आत्मविश्वास असलेल्या महिला या पुरुषांना नेहमी आवडत असतात कोणत्याही परिस्थितीत त्या न घाबरता तोंड देतात अशा महिला त्यांच्या कौशल्यामुळे लवकरच सर्वांच्या आवडत्या होतात ज्यांचा स्वभाव लवचिक असतो आणि ज्या परिस्थितीनुसार स्वतःला जुळवून घेतात त्या महिला किंवा स्त्रिया या सगळ्यांनाच आवडतात अशा महिलांशी मैत्री करायला पुरुष मागे पुढे पाहत नाही अशा महिला पुरुषांच्या आकर्षक यादीत आपोआप सामील होतात पुरुषांना त्यांच्या सौंदर्यासोबत बुद्धी चातुर्य असलेल्या महिलाही आवडतात प्रत्येकामध्ये आत्मविश्वास असतोच असं नाही त्यामुळेच आत्मविश्वास भरलेल्या मुली तरुणांना आवडतात कारण त्यांना नातेसंबंध चांगले कसे जपायचे हे माहित असते पत्नी समजूतदार असली पाहिजे असे त्यांना वाटत असतं मुलांना नेहमी विश्वासाही मुलींशी लग्न करायचे असते कारण आजच्या का आजच्या काळात घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढत आहे त्यामुळे आजकाल प्रामाणिक राहणे फार कठीण आहे त्यामुळे निष्ठावान मुलींशी लग्न करण्यापूर्वी मुलगा फारसा विचार न करता लगेच तिला आपला जीवनसाथी बनवतो अशा प्रकारे या काही महिलांमधील गुण आहेत जे पुरुषांना खूप Verdade.